नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या स्वयंपाकघरात नेहमीच असते, पण तिचे आरोग्यदायी फायदे कदाचित आपल्याला पूर्णपणे माहिती नसतील. हो, मी कांद्याबद्दलच बोलतोय. चला तर मग, या सामान्य दिसणाऱ्या भाजीमध्ये जी एक असामान्य शक्ती दडलेली आहे ना, तिच्याबद्दल आज जाणून घेऊया. कधी असा विचार केलाय की आपल्या स्वयंपाकघरात आरोग्याचे एक मोठं रहस्य दडलं असेल तर? एक अशी वस्तू जी आपण रोज वापरतो, पण तिची खरी ताकद आपल्याला माहीतच नसते. चला, आज हेच रहस्य आपण उलगडून पाहूया. तर सगळ्यात आधी बघूया कांद्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फायदा. कांदा आपल्या रोगप्रतिकार शक्तीसाठी एक जबरदस्त बूस्टर आहे. हो, अगदी बरोबर. कांदा आपल्या शरीराची जी नैसर्गिक संरक्षण प्रणाली असते, म्हणजेच आपली इम्युनिटी, तिला मजबूत करण्याचं काम करतो. यामुळे आपलं शरीर निरोगी राहतं आणि सर्दी खोकल्यासारख्या सामान्य आजारांशी लढायला अधिक सक्षम बनतं. आणि हे होतं कशामुळे, तर कांद्यामध्ये आहेत फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी सारखे खूप महत्त्वाचे पोषक घटक. हे सगळे मिळून आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्याचं काम करतात.
आणि इतकंच नाही, तर कांदा आपल्या पचनसंस्थेसाठीही खूप फायदेशीर आहे. म्हणजे कोशिंबीर किंवा सॅलडमधून कांदा खाल्ला तर पचनक्रिया सुधारते आणि पोट निरोगी राहायला मदत होते. आता वळूया एका खूप महत्त्वाच्या फायद्याकडे आणि तो म्हणजे कॅन्सरपासून संरक्षण.
तुम्हाला माहिती आहे का की कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुणधर्म असतात? म्हणजे होतं काय की तो शरीरात कॅन्सरच्या पेशींना वाढूच देत नाही आणि ज्या काही पेशी असतील त्यांना नष्ट करायलाही मदत करतो.
आणि ही गोष्ट केवळ ऐकीव नाहीये, तर अनेक अभ्यासांमधूनही हेच समोर आलंय. अनेक संशोधनानुसार जे लोक नियमितपणे कांदा खातात त्यांना कॅन्सरसारख्या गंभीर आजारांचा धोका इतरांपेक्षा कमी असतो.
बरं, तिसरा फायदा आहे तो आपल्या हृदयासाठी आणि ब्लड प्रेशरसाठी. कांदा इथेही खूप उपयोगी पडतो. आजकाल उच्च रक्तदाबाची म्हणजे हाय ब्लड प्रेशरची समस्या खूपच सामान्य झाली आहे, पण त्यावर एक सोपा घरगुती उपाय असू शकतो. आणि तो उपाय आहे कच्चा कांदा. हो, विश्वास बसणार नाही, पण कच्चा कांदा खाणं उच्च रक्तदाब नियंत्रणात आणण्यासाठी खूप प्रभावी ठरू शकतं. म्हणजे बघा, हे चक्र कसं काम करतं. कच्चा कांदा खाल्ला की ब्लड प्रेशर नियंत्रणात यायला मदत होते आणि एकदा का ब्लड प्रेशर नियंत्रणात आलं की हृदयाशी संबंधित आजारांचा, विशेषतः हार्ट अटॅकसारखा धोका आपोआप कमी होतो.
आणि चौथा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांदा हा पोषक तत्वांचा खजिना आहे.
कांद्याला लोह, फोलेट आणि पोटॅशियमचा एक उत्तम स्रोत मानलं जातं. ही सगळी पोषक तत्व आपल्या शरीराच्या योग्य कार्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. खास करून ज्यांना शरीरात लोहाची कमतरता असते, म्हणजे अनिमियाचा त्रास असतो, त्यांच्यासाठी तर कांद्याचं सेवन ती कमतरता भरून काढायला खूप मदत करू शकतं.
एवढंच नाही, कांद्यामध्ये अँटी ॲलर्जिक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मसुद्धा आहेत. आता अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय, तर ते आपल्या शरीरातील पेशींना होणारं नुकसान टाळतात. आणि या दोन्ही गुणधर्मांमुळे होतं काय की अनेक प्रकारच्या इन्फेक्शन्सपासून आपलं संरक्षण होतं.
चला तर मग एकदा पटकन बघूया आपण काय काय पाहिलं. कांदा आपली इम्युनिटी वाढवतो, कॅन्सरच्या पेशींशी लढतो, बीपी कंट्रोलमध्ये ठेवून हृदयाची काळजी घेतो आणि शरीराला लोहासारखी आवश्यक पोषक तत्व पुरवतो.
म्हणजेच काय, तर हा साधा सुधा दिसणारा कांदा फक्त जेवणाची चव नाही वाढवत, ते तर आपल्या स्वयंपाकघरातलं एक छोटंसं औषधालयच आहे, नाही का? तर आता हे सगळं रहस्य कळाल्यावर पुढच्या वेळी जेवणात कांदा घेताना त्याचा विचार नक्कीच एका वेगळ्या दृष्टीने होईल.